देशाच्या वाढत्या लोकसंख्येमुळे रोजगाराचा अभाव आपण पाहत आहोत. केवळ नोकऱ्यांवर अवलंबून राहून चालत नाही. नोकरीने फक्त तुम्ही तुमच्या दैनंदिन गरजा पूर्ण करू शकता, परंतु व्यवसायाने तुम्ही तुमच्या गरजा आणि तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. मात्र व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज मिळेल की नाही या चिंतेत अनेकजण विचार करूनच माघार घेतात. जर तुमच्याकडे व्यवसायाची चांगली कल्पना असेल तर चिंता करू नका, कारण तुम्हाला तुमचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकार पैसे देईल. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत केंद्र सरकार कॉलॅटरल फ्री लोन देत आहेत. तर collateral free loan non corporate आणि बिगर कृषी कारणांसाठी दिले जाते. या सरकारी योजनेचा लाभ घेऊन तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. या योजनेअंतर्गत पूर्वी 10 लाखांपर्यंत कर्ज दिले जात असे, पण मागच्या अर्थसंकल्पात यात भरीव वाढ करून ही मर्यादा 10 लाखांवरून 20 लाख करण्यात आली आहे. या योजनेत तरुण प्लसची नवीन श्रेणी जोडली गेली असून 20 लाखापर्यंतचे कर्ज घेता येईल. विशेष म्हणजे हे कर्ज तारणमुक्त असून त्यावर कोणतेही प्रक्रिया शुल्क आकारले जात नाही. जर तुम्हाला प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत कर्ज घ्यायचं असेल तर कोणत्याही सरकारी किंवा खाजगी बँकेत घेता येईल. तसेच प्रादेशिक ग्रामीण बँक, लघु वित्त बँक, बिगर वित्तीय कंपन्यांमध्ये कर्जासाठी अर्ज करू शकता. चला तर मग जाणून घेऊया कर्जाच्या योजना आणि टप्पे. शिशु कर्ज 50,000 रुपयांपर्यंत कर्ज दिलं जातं. किशोर कर्ज 5 लाखांपर्यंत कर्ज दिलं जातं. तरुण कर्ज 10 लाखांपर्यंत कर्ज दिलं जातं. तरुण प्लस 20 लाखांपर्यंत कर्ज दिलं जातं. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर देखील मुद्रा योजनेद्वारे कर्ज घेऊ शकता. या कर्जाची परतफेड कालावधी 12 महिने ते 5 वर्षांपर्यंत आहे. मात्र तुम्हाला कर्जाची परतफेड 5 वर्षात करता आली नाही तर तुम्ही त्याचा कालावधी आणखी 5 वर्षांनी वाढवू शकता. विशेष म्हणजे मंजूर कर्जाच्या संपूर्ण रकमेवर व्याज आकारले जात नाही, पण मुद्रा कार्डद्वारे काढलेल्या आणि खर्च केलेल्या रकमेवरच व्याज आकारला जातो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. लाभ घेणाऱ्या व्यक्तीचं वय 18 वर्षापेक्षा जास्त असावं. बँकेचा डिफॉल्ट इतिहास नसावा. ज्या व्यवसायासाठी तुम्हाला मुद्रा लोन घ्यायचं आहे ती कॉर्पोरेट संस्था नसावी. तर आता आपण पाहूयात मुद्रा योजनेसाठी अर्ज कसा करायचा. तर सर्वप्रथम मुद्रा योजनेच्या अधिकृत mudra.org.in या वेबसाईटवर जा. होम पेजवर 3 प्रकारच्या लोनचे पर्याय दिसतील. यामध्ये शिशु, किशोर आणि तरुण या योजनांपैकी एकाची निवड करा. नंतर नवीन पेज ओपन होईल, त्यावरून अर्ज डाउनलोड करा आणि प्रिंट काढा. अर्ज व्यवस्थितरित्या भरावा. यावेळी आधार कार्ड, पॅन कार्ड, व्यवसायाचा पत्ता सांगणारं दस्तऐवज, इन्कम टॅक्स रिटर्न आणि self tax return copy, passport size photo असे अत्यावश्यक कागदपत्रे मागितले जातील. नंतर हा फॉर्म जवळच्या बँकेत जमा करा. बँक अर्जाची छाननी केल्यानंतर एका महिन्याच्या आत तुम्हाला लोन दिले जाईल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी युजरनेम आणि पासवर्ड असणे आवश्यक असेल. त्यानंतर मुद्रा लोन वेबसाईटवर लॉग इन करून ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.